हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, छान अशा दिवसाची मस्त देवपूजा करून सुरुवात केलेली मी आणि आज मला करायची होती बेडरूमची deepcleaning. तर बेडरूमच्या खिडक्या वगैरे छान अशा क्लीन करून झाल्या, ते कालच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर आता त्यानंतर आहे ना सगळ्यात महत्त्वाचा भाग बेडरूममधला ते म्हणजे वॉर्डरोब क्लिनिंग. तर आहे ना माझ्या छोट्या बेडरूममध्ये म्हणजे चिल्ड्रन्स बेडरूममध्ये ना माझ्या तीन वॉर्डरोब आहे. तर त्या तिघही वॉर्डरोब आज मला क्लीन करायच्या होत्या आणि ना भरपूर दिवसापासून मी काही क्लीन केल्या नव्हत्या, म्हणजे उन्हाळ्यातच क्लीन केल्या असतील. त्यानंतर मग आता कारण पाऊसच इतका होता, तर पावसामुळे ना आमच्या इथे खूप जास्त थंड वातावरण आणि त्याच्यामुळे ना ते क्लीन करणं मस्टच असतं ह्या सीझनमध्ये तरी. तर म्हटलं चला खूप छान मस्त कडक ऊन पडलेलं आहे, तर चला उन्हाचा फायदा घेऊया. तर आता आहे ना ह्या सगळ्या माझ्या ज्या साड्या होत्या तर सगळ्या आधी ना उन्हात टाकून देते म्हटलं. तर खूप जास्त असं कुबट वास येत होता. ॲक्च्युली मी ना नॅप्थलिनचे बॉल्स पण ठेवते, म्हणजे डांबर गोळी पण ठेवते, पण ते त्याची ते संपलं का, ते पूर्ण डिझॉल्व झालं का, तर ते सगळं हे ना इव्हॅपोरेशन झालं का म्हणजे ते सगळं वास निघून जातो आणि मग परत तो वास ठेवणीच्या कपड्यांचा लागतो एकमेकांना. तर बघा सगळ्या साड्या छान अशा मस्त टाकून दिलेल्या आहेत. तर या काही सगळ्या नाहीत, माझ्या भरपूर साड्या साड्या आहेत. तर बघा ह्या आता इथून मी परत पुन्हा घेऊन चालली आहे. तर हे कबड स्पेशली माझंच आहे, पण माझ्या कपाटात मला जागा पुरत नाही, त्यामुळे मी मोठ्या यांच्या कपाटात पण ठेवते. तर आता हे सगळ्या साड्या आहे ना मस्त छान कडक ऊन पडलं होतं, तर म्हटलं चला बेडशीट वगैरे टाकून देऊया आणि सगळ्या साड्या जितक्या होतील तितक्या सगळ्या टाकून देऊया एकमेकांवर. म्हणजे दहा पंधरा मिनटं जरी एका साडीला ऊन लागलं ना तरी तो सगळा वास वगैरे निघून जातो आणि साडीला हवा वगैरे लागलं ना तर साडीचा जो कपडा असतो, सूत असतं, ते खराब होत नाही. आणि कारण ठेवून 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 आहे ना ते सिल्क पण थोडंसं खराब व्हायला सुरुवात होते. तर म्हटलं चला थोडंसं ऊन हवा लागलं ना तर साड्या पण छान अशा मस्त व्यवस्थित फ्रेश होऊन जातील, रिफ्रेश होऊन जातील. तर ह्या तर घरी वॉश करायला काही चालत नाही, म्हणून मग उन्हातच थोडंसं दाखवून देऊया म्हटलं. आणि जरी ऊन गेलं ना तरी पण थोडंसं गरम हवा असते किंवा बाहेरची हवा असते ते लागून तर साड्या छान अशा रिफ्रेश होऊन जातात. तर बघा इथे सगळ्या साड्या जवळजवळ जितक्या होत्या तितक्या सगळ्या टाकल्या एकमेकांवर, डबल ट्रिपल फोर्थ लेअर करून टाकल्या. त्यानंतर बघा विरू आरूला घ्यायला गेली होती आणि आरू विरू आलेले, त्याने चेंज बेंच केलेले आणि थोडंसं आता लाडीगोडी लावणं चालू होतं, काहीतरी मागत होता तो माझ्याकडनं. हां, त्याला टॉईस पाहिजे होतं नवीन, म्हणून ते सगळं चालू होतं रडगाणं. त्यानंतर मग त्यांना जेवण वगैरे दिलं. आणि आमच्याकडे ना आता एक रिच्युअल झालेलं आहे, जेवण करता करता तारक मेहता बघणं. आणि इथे टेंट हाऊस, विरांशचं टेंट हाऊसमध्ये बघा एवढा सगळा पसारा आणि त्याच्यासोबतच दिवसभर खेळायचं असतं. आता अजिबात मोबाईल बघत नाही. त्यानंतर मी हे लायटर मागवलेलं होतं, तर हे याचंसुद्धा पार्सल आलेलं होतं. तर हे लायटर आहे ना मी मिशोवरून मागवलं होतं. याची प्रोडक्ट लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टॅ टॅग करेलच तुम्हाला. आणि खूप युजफुल लायटर आहे हे. तर हे लायटर आहे ना सगळे दिवे वगैरे पेटवण्यासाठी, म्हणजे दिवाळीला आपण दिवे लावतो ना तर खूप जास्त मॅच बॉक्स म्हणजे काडीपेटीचं आपलं वेस्ट होतो. तर म्हटलं एवढ्या काड्यापेट्या लागतात, परत तो चटका पण लागतो. तर हे इतकं हेल्पफुल लायटर आहे, तर मस्त आहे ते, थ्री सिक्स्टी डिग्री फिरतंय बघा असं. आणि खूप छान असं म्हणजे चार्जेबल, चार्जिंग करून आपण यूज करू शकतो, पोर्टेबल लायटर आहे हे. तर हे लायटर अगदी लहान मुलंसुद्धा यूज करू शकतात आणि दिवाळीत आपल्याला भरपूर सारे दिवे लावावे लागतात. तर मग याच्यासाठीच मी हे मागवलेलं होतं. म्हटलं चला आपल्याला भरपूर सारी कामं पण असतात, म्हणजे आपण नुसत्या वाती वगैरे टाकलं तर मुलंसुद्धा हे इझिली लावू शकतात. तर लगेच एका मिनिटात लागतं ते आणि सेन्से सेन्सर आहे त्याला, जर आपण यूज नाही केलं तर ऑटोमॅटिक ते लायटर ऑफ होतं, स्विच ऑफ होतं. तर बघा इथे आरवला पण मी दिला आणि आरवचं म्हणजे आरवचीच एक्साइटमेंट होती की मम्मी मी करतो, तर मग त्याने पण लावून बघितलं तर बघा लगेच इझिली लागतं ते. तर त्यानंतर आहे ना मग सगळं ऊन वगैरे दाखवून झालं होतं, म्हणजे दाखवलेलं होतं. आणि त्यानंतर मला सगळे वॉर्डरोब डीप क्लीन करायचे होते. तर वॉर्डरोब डीप कर क्लीन करण्यासाठी एक सोल्युशन बनवून घेतलं मी. बकेटमध्ये थोडंसं वॉर्म वॉटर घेतलं, कोमट पाणी घेतलं, त्यात थोडंसं सर्फ एक्सेलचं लिक्विड, थोडंसं बेकिंग सोडा आणि व्हिनेगर असं मी असं मिळून ते सो पूर्ण सोल्युशन बनवलं. आणि जे उरलेले सगळे राहिलेले कपडे आहेत ना ते सगळे वॉर्डरोबमधनं आता काढून घेते. इतके सारे कपडे त्या दिवशी माझ्या घरात पूर्ण कपड्यांचा पसारा होता. तर हे कपडे तर आपण इझिली काढतो, पण ते घड्या करून व्यवस्थित ऑर्गनाईज करणं तर हे खूप मोठी टास्क असते. आणि जवळजवळ पूर्ण दिवस म्हणजे अख्खी रात्र मला अकरा वाजून गेले होते जवळजवळ तिघं वॉर्डरोब आवरायला. तर इतका वेळ लागला. कारण काय होतं ना, सगळे घरातले कामं, हाऊस हेल्प नसल्यामुळे सगळे घरातले कामं पण करा, मुलांना पण सांभाळा, मुलांना आणायला जा, सोडायला जा, त्यानंतर मग जेवणं वगैरे यात भरपूर वेळ जातो. मग त्याच्यामुळे ना इतका वेळ झाला मला. तर आता सगळी वॉर्डरोब छान अशी मस्त डीप क्लीन करून घेतली त्या सोल्युशनने. आणि हे जे ऑर्गनायझर दिसत आहेत ना, आता मी याच्यात घड्या करून ठेवले, तर हे चार ऑर्गनायझर मी मागवलेले होते, ऑनलाईन मागवले होते. याचीसुद्धा प्रोडक्ट लिंक मी तुम्हाला टॅग करेल. तर खूप चांगले आहेत हे, कारण आहे ना इथे कपडे वेळ जागच्या जागी सापडतात, वेळेवर अगदी सापडतात. नाहीतर काय होतं ना, माझं असं व्हायचं की आरूचे कपडे विरूच्या आहेत, मिक्स विरूचे कपडे आरूच्या आहेत आणि त्यांच्या पप्पांचे वेगळे वेगळेच अजून, तर असा सगळा गोंधळ व्हायचा. आणि जेव्हा मिळायची म्हणजे जेव्हा हवे असायचे कपडे तेव्हा अजिबात मिळायचे नाही. मग खूप इलेवन्थ आवरला धावपळ व्हायची आणि चिडचिड व्हायची. त्याच्यामुळे म्हटलं चला ह्या आणूया, आणि मग मी मागवले आणि खूप छान मस्त येते. आता वापरते मी, जवळजवळ वर्ष झाला. मागच्या वॉर्डरोब ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ केला होता ना मी, तेव्हासुद्धा मी याच्यातच ठेवले होते. आणि मागचा पण माझ्या चॅनलवर वॉर्डरोब ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ आहे. तर खूप छान कशी वॉर्डरोब आपण ऑर्गनाईज करायचं अगदी कमी वेळात आणि भरपूर सारे जणांचे कपडे कसे ऑर्गनाईज करू शकतो एकाच वॉर्डरोबमध्ये, हा व्हिडिओ टाकला आहे. तर नक्की तुम्हाला हवा असेल तर नक्की चॅनलला व्हिजिट करा. तिथे मी या व्हिडिओच्या खाली पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकते, तर नक्की तो पण व्हिडिओ चेकआउट करा. आता बघा सगळे कपडे माझे छान असे ऑर्गनाईज झाले होते. ज्याला तर म्हटलं चला आता सगळे व्यवस्थित ठेवून घेऊया. तर जे सगळे ऑर्गनायझरमध्ये एक आरूचं, विरूचं आणि दोन त्याच्या पप्पांचे असे ऑर्गनायझर लावलेले होते मी. आणि सगळ्या गोष्टी मग प्रॉपर व्यवस्थित ठेवून दिल्या. कारण काय होतं आहे, आता दिवाळी पण येणार आहे, दिवाळीची इतकी गडबड असते आपली, तर दिवाळीचे बाकी इतर इतके काम असल्यामुळे ना आपल्याला कपडे शोधण्याचा फालतूचा टाईम जो असतो तो वेस्ट नव्हता करायचा मला. म्हणून म्हटलं चला आता आहे ना हे छान असे दिवाळीला काय काय घालायचे ते सगळे सॉर्ट आउट करून ठेवूया. आणि त्यानंतर मग बाकीचे जे न लागणार आहे ते पण ठेवूया म्हटलं. तर वॉर्डरोब थोडंफार ऑर्गनाईज केलं. त्यानंतर म्हटलं चला आता थोडंसं ऊन ओसरायला आलं होतं, तर तोपर्यंत म्हटलं घड्या वगैरे घालून घेते, कारण आहे ना जर थंड झाल्या प परत आणखीन ते थोडंसं साड्या थंड झाल्या की परत मग ते ठेवायला थोडंसं हे होऊन जातं म्हटलं. तर मग आता पटपट सगळ्या साड्यांच्या घड्या केल्या. तर हे तुम्हाला मी ना फास्ट फॉरवर्ड करून दाखवते म्हणून तुम्हाला असं वाटतं की खूप पटकन झालं, पण अजिबात पटकन नाही झालेलं होतं. खूप वेळ लागला मला या साड्यांना पण फोल्डिंग करायला. आपण तर साड्यांना टाकायला अजिबात वेळ लागला नाही, साड्या पटापट टाकल्या मी, पण फोल्ड करायला खूप जास्त वेळ लागला. ब्लाऊज शोधा, परत ती साडी ठेवा व्यवस्थित ऑर्गनायझरमध्ये, तर हे सगळं लागलं. पण चला असो, झालं माझं एक महत्त्वाचं काम झालं. तर खूप दिवसाचं मला हे टेन्शन होतं की या तिघं कपाटी कधी आवरल्या जातील, कारण इतका सारा पसारा झाला होता आणि मला अजिबात एकही वस्तू जागेवर आणि वेळच्या वेळी मिळत नव्हती. तर म्हटलं चला मग आता छान असं व्यवस्थित ठेवून दिलं. आणि जर आपण हे काम केल्यानंतर आहे ना आपल्याला वाटतं काम करायचं टेन्शन असतं, पण काम केल्या गेल्यावर जे समाधान मिळतं, जी स्माईल असते ना आपल्या चेहऱ्यावर, तर तिचं मग मोलच नाही काही. तर खूप मस्त वाटलं होतं मला मग हे सगळं कपाट वगैरे ऑर्गनाईज करून. तर इतक्या साऱ्या साड्या होत्या माझ्याकडे. आणि मग खूप खूप दिवसानंतर मी, माझं कसं आहे ना, मी खूप जास्त साडी ओली की तर साडी खूप आवडते घ्यायला, परचेस करायला, साडीची शॉपिंग करायला आवडते, पण साडी घालणं आहे ना मला खूप जीवावर येते. म्हणजे मी साडी घालते पण अगदी क्वचित साडी घालते, कारण मला आहे ना साडीमध्ये कम्फर्टेबलच अजिबात वाटत नाही. कारण इथे ड्रेसच घालते मी आणि ड्रेसची सवय झाली असल्यामुळे ना अजिबात साडी घालावंसं वाटत नाही. तर पण साडी घेण्याची तर इतकी हौस मला, तर कोणती नवीन साडी आली म्हणजे ती माझ्याकडे पाहिजेच असं असतं माझं. त्यानंतर सगळ्या साड्यांची घडी वगैरे केली आणि नंतर गॅलरीचा पूर्ण पसारा वाइंडअप केला, झाडू वगैरे मारून नेला. नंतर फ्रेश झाली, देवाला दिवा अगरबत्ती केली. त्यानंतर परत मला दुसरं वॉर्डरोब ऑर्गनाईज करायचं होतं. तर जवळजवळ एक पूर्ण दिवस म्हणजे संध्याकाळपर्यंत मला ह्या मोठ्या वॉर्डरोबलाच लागला, तरीसुद्धा खालचा कप्पा राहिलेलाच होता. तर म्हटलं चला तोपर्यंत ज्या साड्या वाळल्या त्या दुसऱ्या वॉर्डरोबमध्ये ऑर्गनाईज करून घेऊया. आणि आता आहे ना हे मोठं जे वॉर्डरोब होतं माझं, त्याच्यातलं सगळा खालचा कप्पा जे की माझ्या साड्या ठेवलेल्या असतात आणि स्वेटर वगैरे बाकीचे जे कपडे असतात ते ठेवलेले असतं. तर मग ते सगळं ठेवून घेतलं मी आणि माझं फायनली ते वॉर्डरोब छान ऑर्गनाईज झालं होतं. मग त्यानंतर आहे ना या वॉर्डरोबमध्ये सगळ्या साड्या व्यवस्थित अशा ऑर्गनाईज केल्या, कारण साड्यांनासुद्धा म्हणजे आता कोणत्या कुठे कोणत्या कोणत्या कुठे असं ठेवलेलं होतं. तर आता व्यवस्थित असं सॉर्ट आउट केल्या, काठपदराच्या पैठण्या वगैरे वेगळ्या, डिझायनर वेगळ्या आणि अशा साध्या सिंथेटिक वगैरे वेगळ्या. तर बघा आता हे जे मोठं वॉर्डरोब आहे मी ते तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने मस्त ऑर्गनाईज करून घेतलेलं आहे मी. तर वरच्या कप्प्यात आहे ना मी पूर्ण जे ब्लेझर्स वगैरे असतात ना ते इंडो वेस्टर्न ड्रेस सगळे ठेवते. त्यानंतर जे थ्री पीस वगैरे असतात ते सगळं ठेवते. आणि त्यानंतर मग सगळं जसं जसं रचलं मी तुम्हाला दाखवलं असते, अशा पद्धतीने छान असं मस्त कपाट ऑर्गनाईज झालेलं आहे माझं. ड्रॉवर पण ऑर्गनाईज केले, पण मग ड्रॉवरचं काही शूट केलं गेलं नव्हतं. त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात. तर आज स्वयंपाकात छान अशी मस्त पनीरची भाजी बनवली होती, पोळी बनवली होती, कारण मुलांना पनीर खूप जास्त आवडतं, माझ्या दोघंही मुलांना. तर म्हटलं चला पटकन पण होईल, सिम्पल आणि स्वीट स्वयंपाक.
तर जेवण वगैरे केले आणि त्यानंतर मग माझं हे एक वॉर्ड हा या वॉ दुसऱ्या वॉर्ड्रोबचा एक कप्पा तर ऑर्गनाईज झाला होता. फक्त आता माझे जे ड्रेस होते तेच ऑर्गनाईज करायचे होते. आणि बघू शकतात किती जास्त एकदम मेसी झालेलं आहे ते वॉर्ड्रोब. आणि आता म्हटलं चला पटकन हे पण करून घेऊया, कारण आहे ना मला आजच्या या दिवसात हे पूर्ण वॉर्ड्रोबचं काम वाइंडअप करायचं होतं, कारण उद्यापासून मला किचन क्लिनिंगला सुरुवात करायची होती. कारण ऊन इतकं छान पडत होतं, तर म्हटलं चला आता आपलं किचन पण पटकन क्लीन करून घेऊया. कारण आहे ना आता दिवाळी पण अगदी जवळ आलेली, तर दिवाळीची साफसफाई प्लस दिवाळीचं फराळ बनवायचं, तर एवढं जास्त हेक्टिक शेड्यूल असतं ना हे आठ पंधरा दिवसाचं. तर त्याच्यामुळे जितके पटपट पटपट काम होतील म्हटलं तितकं स्वतःला पण वेळ देता येतो आणि छान असं मग फेस्टिवल पण एन्जॉय करता येतात. आणि दिवाळी आली म्हणजे ना आपल्याला एक एक्साइटमेंटच असते घर आवरायची, की पटकन घर आवरलं गेलं पाहिजे आणि मग कसं छान वाटतं, फ्रेश वाटतं घर जर छान असं आवरलेलं नीटनेटकं राहिलं तर. तर त्याच्यामुळे ना म्हटलं चला पटकन हे पण वॉर्ड्रोब कितीही वाजले तरी आपल्याला क्लीन करून घ्यायचे. तर बघा हे तिघं कप्पे जे होते ना ते सगळे काढून घेतले. वरच्या कप्प्यात पण साड्याच होत्या, खूप जास्त साड्या पण घालणं अजिबात होत नाही. साड्या तर घ्यायला घेतल्या जात्या, पण साड्या मेंटेन करणं खूप जास्त डिफिकल्ट जातं मला. तर पण म्हटलं चला आता आहे ना एवढ्या सगळ्या घेतल्या तर त्यांची केअर पण घेतली गेलीच पाहिजे. तर मग छान असं मस्त त्यांचं सगळे आज व्यवस्थित मेंटेनन्स करून घेतला. तर साड्यांचे ड्राय क्लीन पण आहे ना मी घरीच करते मोस्ट ऑफ the time. ज्या जर जास्तच हेवीतल्या असल्या ना तर त्या बाहेर देते, नाहीतर मग सिम्पल म्हणजे ज्या अशा बेसिक रेंजच्या असतात त्यांच्या ड्राय क्लीन मी घरीच करते. आणि साड्यांची ड्राय क्लीन कशी करायची याचासुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर नक्की तुम्ही चॅनलवर जाऊन व्हिजिट करा आणि त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तर बघा हा जो बॉक्स दाखवते ना मी तुम्हाला, तर हा बॉक्स मी डी आय वाय बनवलेला आहे. तर एक वॉर्ड म्हणजे वॉर्ड्रोब म्हणजे बॉक्स ऑर्गनायझर कसं बनवायचं आपले कपड्यांसाठी क्लोथ ऑर्गनायझर, याचासुद्धा मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तोसुद्धा तुम्ही नक्की बघा, त्याचीसुद्धा लिंक मी टाकेल. आणि घरच्या घरी अगदी छान असं मस्त डी आय वाय करून आपण ते ऑर्गनायझर बनवू शकतो आणि भरपूर सारे कपडे स्टोअर होतात. तर मी भरपूर म्हणजे मागच्या वर्षापासून ते स्टोअर करते आणि जसंच तसं आहे. तर बघा छान असं मस्त सगळं माझं वॉर्ड्रोब इथे ऑर्गनाईज झालेलं आहे. तर एका साईडला सगळ्या साड्या गेल्या, त्यानंतर मग जे माझे डेली यूजचे ड्रेस होते ते आणि जे काही बाहेर जायचे थोडेसे पार्टीवेअर टाईप होते ते असे ऑर्गनाईज करून घेतले आणि मस्त मग माझं ते एक कबर्डसुद्धा ऑर्गनाईज केलं. तर आता हे लास्ट कबर्ड होतं जे की आरुविरूचं आहे, प्लस त्याच्यात मी ना बेडशीट वगैरे जे एक्स्ट्राचं जे आपलं सामान असतं ते ठेवत असते. तर हे पण छान मस्त डीप क्लीन करून घेतलं. तर तिघही कपाटांना सेम सोल्युशन यूज केलेलं होतं मी, baking powder, Surf Excel plus जे आपलं विनेगर असतं ते. आणि त्याच्यामुळे काय होतं ना, जो कुबट वगैरे वास असतो, बुरशी वगैरे असते ना, तेच व्हिनेगरमुळे सगळं निघून जातं आणि छान असं एक रिफ्रेशनेस येतो वॉर्ड्रोबला. तर तुम्हीसुद्धा नक्की असं सोल्युशन बनवून वॉर्ड्रोब क्लीन करा, खरंच खूप छान सगळे डाग वगैरे सगळं निघून जातं. त्यानंतर मग सगळ्या बेडशीट वगैरे भरपूर साऱ्या होत्या, तर इकडे तिकडे ठेवल्या होत्या. कारण काय होतं ना, आपण रोजच्या डेली रुटीनमध्ये काय करतो, जसं आलं तसं पटकन ठेवण्याच्या गडबडीत राहतो, कामं आवरण्याच्या पटापट गर्दीत राहतो. पण डीप क्लिनिंगच्या वेळेस काय होतं ना, पर्टिक्युलर गोष्ट व्यवस्थित अशी छान असं प्रोसेसमध्ये ती क्लीन होते आणि नीटली क्लीनली ऑर्गनाईज होते. तर त्याच्यामुळे डीप क्लिनिंग खरंच खूप महत्त्वाचं असतं. आत आधी तर मी ना जवळजवळ महिन्याला सगळं डीप क्लीन करायची, पण आता मुलांमुळे अजिबात पॉसिबल होत नाही.
मुलांमुळे मग दोन महिने तीन महिने असं अशा असा टाईम जातोच. पण आता पावसामुळे तर चार महिने मला वाट बघावी लागली जवळजवळ. तर मी हे मेमधलं केलं होतं, तर त्यानंतर आता आत्ता करते दिवाळीच्या वेळेस. आणि नवरात्रीत करणार होती पण नवरात्रीत पण अजिबात वेळ मिळाला नाही. तर बघा छान असं मस्त माझे तिघही वॉर्डरोब मस्त ऑर्गनाईज झालेले आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं माझं deepcleaning वॉर्डरोबचं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा दिवाळीची साफसफाई करत असाल, नक्कीच माझं हे मोठ म्हणजे मला बघून तुम्हाला पण उत्साह आला असेल असं मला वाटतं. आणि नक्कीच तुम्ही पण दिवाळीची साफसफाईला लवकरच सुरुवात करा, कारण छान मस्त ऊन पडलंय, तर आपण याचा फायदा नक्की घेतला पाहिजे. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या, thank you.